कॉर्टिसॉल हॉर्मोन हा स्ट्रेस हॉर्मोन आहे. अतिरिक्त ताणामुळे पोटावर चरबी वाढायला लागते आणि ज्याला आपण विसरल फॅट म्हणतो, जे युट्रस भोवती येतं आहे, पॅनक्रियाज भोवती येतं आहे, लिव्हर भोवती येतं आहे, फॅटी लिव्हर होती आहे, हे सगळं व्हायला लागतं आहे. सो ज्याला आपण ॲपल शेप्ड ओबेसिटी म्हणूयात. मग ही जेव्हा ॲपल शेप्ड ओबेसिटी होती, पूर्वी असं होतं की ॲपल शेप्ड ओबेसिटी ही पुरुषांमध्ये होती आणि बायकांमध्ये पेअर शेप्ड ओबेसिटी होती, की तिच्या शरीरामध्ये जो चरबीचा साठा व्हायचा तो हिप्स आणि थाईजवर व्हायचा, ज्याचा फायदाही होता. जरी तुमच्या मांड्यांवर किंवा हिप्सवर चरबीचं प्रमाण जास्त असेल तर लॅक्टेशनसाठी मदत व्हायची, प्रेग्नन्सी कॅरी करण्यासाठी मदत व्हायची. सो पेअर शेप्ड ओबेसिटी आपल्याकडे आपण नेहमी म्हणतो पेल्विस should be bigger, कारण का ते बाळाला कॅरी करणार आहे 9 महिने आणि मग नॅचरल बर्थिंग होऊ शकतं. ओके, पण आता आपण बघतोय की काळ बदलला, प्रोसेस फूड इंटेक आहे, लॅक ऑफ स्लीप आहे, स्ट्रेस खूप जास्त आहे, ह्या सगळ्यामध्ये पोटावर चरबी बायकांची जास्त होती आहे. त्याचबरोबर 35 ते 55 ह्या वयोगटामध्ये युट्रस बल्की व्हायला लागतं, फायब्रॉइड्स व्हायला लागतात, गाठी व्हायला लागतात, पाळी अनियमित होतीये. बऱ्यापैकी बायकांच्यामध्ये असं होतं की पाळी अनियमित आहे हे त्यांना असं वाटतं की ठीक आहे, असंच होत असतं. असं नाही आहे. You need to consult a gynaec. तुम्ही प्रॉपर दरवर्षी पॅप्समियर आणि मॅमोग्राफी, मी जसं म्हटलं बोन टेस्ट करणं गरजेचं आहे, म्हणजे बोन डेन्सिटी चेक करणं गरजेचं आहे, तसं पॅप्समियर आणि मॅमोग्राम करणं गरजेचंच आहे.